Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहुकेतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हे साप्ताहिक राशी भविष्य आहे. 15 जुलै ते 21 जुलै 2024 हे साप्ताहिक राशी भविष्य प्रत्येक राशीचं असणार आहे. मित्रांनो, अजूनपर्यंत आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून कुठल्याही ग्रुपवरती लिंक येण्याची वाट पाहावी लागणार नाही. खूप लोक मला नंतर पर्सनली मेसेज करतात गुरुजी व्हॉट्सअपवरती की लिंक पाठवा, लिंक पाठवा. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आपण अजूनपर्यंत हे चॅनल सबस्क्राईब केलेले नाही आहे आणि फक्त व्हॉट्सअपवरती जी लिंक येत आहे त्या लिंक ओपन करून आपण आपलं राशी भविष्य पाहत आहे. असं करू नका मित्रांनो, प्लीज आपण हे चॅनल सबस्क्राईब करा. तसंच ह्या सप्ताहामध्ये मी आपल्याला जी उपाययोजना सांगणार आहे ती आषाढी एकादशी 17 तारखेला आहे. त्या 17 तारखेच्या आषाढी एकादशीला खूप महत्त्व असतं मित्रांनो, कारण ही आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी या दोन एकादशी केल्याने वर्षाच्या 24 एकादशींचं आपल्याला पूर्ण फल प्राप्त होतं आणि महाविष्णूंची, या जगतपालनाची, या जगन्नाथाची सगळ्यांवरती कृपादृष्टी होते. कारण सांसारिक सुख किंवा इतर सुखांसाठी महाविष्णूंची उपासना खूप गरजेची आहे. सांगतात ना, आकाशात पतितं तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेवम नमस्कारम केशवम प्रति गच्छति. आणि त्या विष्णूपर्यंतच ही सगळ्यांची उपासना जाऊन पोहोचते. त्यामुळे मी ही जी योजना उपाययोजना सांगणार आहे किंवा उपाय सांगणार आहे ते नक्कीच आपण आपल्या राशीप्रमाणे नक्की करा, त्याचा अनुभव घ्या. आपण काय करतो मित्रांनो, आपल्या राशीप्रमाणे म्हणजे त्या सप्ताहामध्ये ज्या काही सण व्रतवैकल्य येतील त्यानुसार मी तुम्हाला तुमच्या राशीप्रमाणे सर्व व्रतवैकल्य सुचवत असतो, काही करायची उपाययोजना, पूजा अर्चा, तर याचा आपल्याला निश्चित लाभ होतो. कारण येणं तेन प्रकारे आपल्याकडनं त्या आठवड्याचं राशी भविष्य ऐकता ऐकता त्या सप्ताहात येणाऱ्या काही महत्त्वाच्या गोष्टी असतात, सण असतात किंवा इतर काही गोष्टी असतात, त्या व्रतांचा आपल्याला चांगला उपयोग करून घेता येतो, आपल्याला ते व्रत करता येतं आणि त्याचं पूर्ण फल प्राप्त होतं. आषाढी एकादशी आणि गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या गुरूंचे आपण दर्शन घ्या, आशीर्वाद घ्या. ही आषाढी एकादशी आणि गुरुपौर्णिमेच्या आपल्याला पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य 15 जुलै ते 21 जुलै 2024. मीन राशी, या सप्ताहामध्ये कदाचित कुटुंबात, कामाच्या ठिकाणी किंवा इतर कुठेही ठिकाणी आपल्यासोबत पक्षपात होण्याची शक्यता आहे किंवा अन्याय सुद्धा होण्याची शक्यता आहे. परंतु अशा गोष्टी घडल्या तरी आपल्याला कळत आहे ना, आता कसं पक्षपात होतोय कसं कळणार तुम्हाला? कळल्यावरती म्हणजे घडल्यावरतीच कळणार हा की आपल्याबद्दल हा पक्षपात झालेला आहे, म्हणजे अन्याय झालेला आहे. कळल्यानंतर आपण मात्र आपलं मानसिक संतुलन बिघडायला देऊ नका.
एखाद्या अशा गोष्टीतून आपलं मानसिक संतुलन बिघडलं आणि आपण आवाक्याबाहेर येऊन शब्दप्रयोग केला, हाताताईपणा केला, राग केला, रुसवा केला, भांडण केलं, तर ह्याचा पडसाद पुढे त्रास देणारा ठरणार आहे. ह्याचे पडसाद नंतर त्रास देणारे ठरणार. आता तुम्हाला काही वाटणार नाही, कदाचित समोरील व्यक्ती तुमचं ऐकून घेईल, तुम्ही काय बडबडाल, बोलाल, शिव्या द्याल, रागात काही बोलाल, ते आता ती व्यक्ती कदाचित ऐकून घेईल, पण ती व्यक्ती राग धरून नंतर पुढे जेव्हा तुम्हाला त्याची गरज लागणार आहे किंवा आपल्याला त्याच्याकडनं कामं करून घ्यावी लागणार आहे, त्यावेळी मात्र तो व्यक्ती आपल्यावरती दबाव ठरू शकतो. त्याच्यासाठी परिस्थिती कशी आली तरी आपण आपलं मानसिक संतुलन बिघडायला देऊ नका. प्रामाणिकपणे शांत राहा. योग्य वेळी आपल्याला त्याचा न्याय मिळणारच आहे. आपल्याला जो अन्याय झालेला आहे त्याच्याबद्दल शनी महाराज आपल्याला न्याय नक्की देतील आणि आपल्यावर अन्याय होणार नाही. परंतु आपण संयमी राहणं खूप गरजेचं आहे, कारण हा सध्याचा काळ आपल्या परीक्षेचा काळ आहे. काही घटना घडत आहेत, ह्या आपल्या फक्त परीक्षा बघण्यासाठी आहे. देव आपली परीक्षाच बघतोय. तुम्ही घडलेल्या गोष्टीवरती कसं मात करतात, कसं वागतात, आता ते वागल्यानंतर पुढे तुम्हाला कसं त्याचं रिझल्ट द्यायचं किंवा कसं चांगलं करायचं, ही परीक्षा चालू आहे. त्यामुळे आपण संयमी राहा, उतावळेपणा, हाताताईपणा करायला जाऊ नका. आता या सप्ताहात आपण जी जी कामं करत आहात ती कामं प्रामाणिकपणे करा, कारण आपल्या एखाद्या लहानशा चुकीमुळे समोरील व्यक्तीलाही त्याचा त्रास होईल, त्याला त्रास झाल्यामुळे तो आपल्याला त्रास करेल आणि तो त्रास पुन्हा तुम्हालाच होणार आहे. सध्या तुम्हाला ती चूक वाटणार नाही किंवा तो तुम्ही काय करताय ते तुम्हाला त्रास वाटणार नाही किंवा ती चूक वाटणार, पण त्याच्यामुळे ज्याला त्रास होणार आहे ती व्यक्ती तुम्हाला पुन्हा त्रास करू शकते आणि त्याच्यातून तुम्हाला त्रास निर्माण होऊ शकतो. मला काय सांगायचं आपल्याला लक्षात आलं असेल तर त्यामुळे शक्यतो आपल्याला जे जमेल आपल्या कुवतीनुसारच आपली कामे करा, आपल्या शक्तीच्या बाहेर ऊर्जा वाया घालायला जाऊ नका. त्याच्याने आपल्याला शारीरिक पीडा सुद्धा उद्भवू शकते, थोडा पित्ताचा त्रास होऊ शकतो, पोटदुखीचा सुद्धा या सप्ताहामध्ये आपल्याला त्रास होऊ शकतो. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 17 आणि 21, शुभ अंक असणार आहे 2 आणि रंग असणार आहे पांढरा. आषाढी एकादशीच्या दिवशी आपण मुद्दाम आपल्याला सुद्धा तेच सांगत आहे, आषाढी एकादशीच्या दिवशी आपण महाविष्णूंची उपासना करा. विठ्ठलाचं, कृष्णांचं, व्यंकटरमणाचं कुठलंही देऊळ आपल्या जवळ असेल आपण जाऊ शकता तर पायी जाण्याचा प्रयत्न करा, दर्शन घ्या. 16 प्रदक्षिणा मात्र त्या मूर्तीला किंवा त्या गाभाऱ्याला काढण्याचा प्रयत्न करा. विष्णूच्या माळा, विष्णूची माला तिथे अर्पण करा. जमत असेल तर पांढरी फुलं जी जास्वंदीची असू शकतात, शेवंतीची असू शकतात, जी काय पांढऱ्या रंगाची फुलं आहे ती विष्णूला अर्पण करण्याचा प्रयत्न करा, प्रार्थना करा. त्याचबरोबर येणाऱ्या 21 तारखेला जी गुरुपौर्णिमा आहे त्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी मुद्दाम आपण दत्तगुरूचे किंवा बृहस्पतींचे, नवग्रहामध्ये असलेले बृहस्पती किंवा दत्तगुरू किंवा आपण स्वामी समर्थ, ज्या काही देवतांना आपण सद्गुरू म्हणून मानत असाल अशा सद्गुरूंचा आशीर्वाद घ्या, त्या देवळाचं दर्शन घ्या. आपल्याला उपजीविकेचं साधन ज्याने शिकवलंय किंवा आता आपल्या आयुष्यामध्ये जे आध्यात्मिक गुरु आहेत, आपण ज्यांना गुरु मानत आहात आणि ज्यांच्या सल्ल्याने आपल्या अडचणी दूर करण्यासाठी, मात करण्यासाठी आपल्याला त्यांचा भाग लागतोय किंवा त्यांचे आशीर्वाद लागतायत, अशांचे सुद्धा आपण नक्कीच आशीर्वाद घ्या, आपल्याला चांगलं त्याचं फळ मिळेल. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात ह्याच वेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.